सार्थ श्री तुकाराम गाथा. सर्प विंचू दिशे धन अभाग्या कोळसे. सर्प विंचू दिशे धन अभाग्या कोळसे. आला डोळयाशी कवळ तेणे मळले उजळ. आला डोळयाशी कवळ तेणे मळले उजळ. अंगाचे भोवंडी भोय झाडे फिरती धोंडी. अंगाचे भोवंडी भोय झाडे फिरती धोंडी. तुका म्हणे नाड पाप ठाके हिता आड. तुका म्हणे नाड पाप ठाके हिता हाड. सर्प विंचू दिशे धन अभाग्या कोळसे. आला डोळयासी कवळ तेणे मळले उजळ. पूर्वीचे दुष्कर्म मनुष्याला सर्व काही विपरीत दाखवते हे सत्य सांगताना महाराज काही उदाहरणे देतात. ते म्हणतात, अभागी मनुष्याने स्वतः पुरलेले धन उकरून काढले तर तेथे त्याला कोळसे, सर्प, विंचू हेच दिसतात. कावीळ झालेल्या माणसाला पांढऱ्या वस्तूही पिवळ्या दिसतात. आपल्या अंगाभोवती गरगर फिरून भोवळ आली तर माणसाला भोवतालची सृष्टी आपल्या भोवती फिरते आहे असे दिसते. असेच पूर्वीचे पाप माणसाच्या हिताच्या आड येते. सार्थ तुकाराम गाथा अभंग एकशे पंचवीस. न देखोनी काही म्या पाहिले सकळही. न देखोनी काही म्या पाहिले सकळही. झालो अवचिया परी मी हे माझे ठेले दुरी. झालो अवघियाच्या परी मी हे माझे ठेले दुरी. ना घेता घेतले हात पाय उसतिले. ना घेता घेतले हात पाय उसतिले. खादले न खाता रसना रस झाली घेता. खादले न खाता रसना रस झाली घेता. ना बोलोनी बोले केले प्रगट झाकले. ना बोलोनी बोले केले प्रगट झाकिले. नाही केले काने तुका म्हणे आलो म्हणे. नाही केले काने तुका म्हणे आलो म्हणे.
ना देखोनी काही म्या पाहिले सकळ हे. ना देखोनी काही म्या पाहिले सकळ हे. झालो अवघिया परी मी हे माझे ठेले दुरी. झालो अवघिया परी मी हे माझे ठेलो दुरी. अर्थ, स्वतःच्या साधनातील काही अवस्थांबद्दल तुकाराम महाराज म्हणतात, मी माझ्या स्थूल देहाच्या दृष्टीने काही न पाहता ज्ञानदृष्टीने पाहिले आहे. विश्वामध्ये असणारे सर्व भिन्न पदार्थ आत्मदृष्टीने मीच झालो आहे. मी आणि माझे या वृत्ती दूर गेल्या आहेत. माझ्या स्थूल देहाच्या हातापायांनी जे काही त्यागले ते माझ्या पारमार्थिक आत्मस्वरूपातच मिळून गेले. माझ्या जिभेने आणि मुखाने जे चावले खाल्ले नाही ते सर्व पारमार्थिक आत्मसुखाने खाल्ले व चाखले. जे झाकलेले परमतत्व आहे ते माझ्या या स्थूल देहाच्या वैखरीने बोललो नाही, पण ते सर्व पारमार्थिक परावाणीने प्रगट केले. जे माझ्या स्थूल कानांनी ऐकत आले नाही ते तत्व माझ्या अंतर्मुख मनामध्ये उदयास आले. येथे तुकाराम महाराज निवृत्ती मार्गावरील एक उच्च स्थिती वर्णन करीत आहेत. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे सव्वीस. शरणागत झालो तेणे मीपणा मुकलो. शरणागत झालो तेणे मीपणा मुकलो. आता दिल्याचीच वाट पाहो नाही खोट नट. आता दिल्याचीच वाट पाहो नाही खटपट. ना लागे उचित काही पाहावे संचित. ना लागे उचित काही पाहावे संचित. तुका म्हणे सेवा माने तैशी करू दिवा. तुका म्हणे सेवा माने तैशी करू दिवा. शरणागत झालो तेणे मीपणा मुकलो. शरणागत झालो तेणे मीपणा मुकलो. आता दिल्याचीच वाट पाहो नाही खोटपट. तुकाराम महाराज देवाजवळ संवाद करीत आहेत. ते म्हणतात, देवा मी तुम्हाला अभेद भावाने शरण आलो, त्यामुळे मीपणापासून मुक्त झालो. आता तुम्ही जे देऊ केले आहे त्याचीच वाट पाहणे, दुसरी काही खटपट करायची नाही. माझ्या बाबतीत आता संचितापासून सुख होईल की दुःख होईल हे काही पाहण्याची जरूर नाही. देवा तुला जशी मान्य होईल तशी सेवा करायला मी आता मोकळा आहे.
सार्थ तुकाराम महाराज गाथा. काखे कडासन आट पडे, खडबड खडबड हुसकले. काखे कडासन आड पडे, खडबड खडबड हुसकले. दाद करा दाद करा, फजितखोरा लाज नाही. दाद करा दाद करा, फजितखोरा लाज नाही. अवघा झाला राम राम, कोणी कर्म आचरेना. अवघा झाला राम राम, कोणी कर्म आचरेना. हरीचिया पडती पाया, म्हणती तया नागवावे. हरिदासाच्या पडती पाया, म्हणती तया नागवावे. दोन्ही ठाई फजित झाले, पारणे केले अवकळा. दोन्ही ठाई फजित झाले, पारणे केले अवकळा. तुका म्हणे नाश केला, विटंबिला वेश जेणे. तुका म्हणे नाश केला, विटंबिला वेश जेणे. काखे कडासन आड पडे, खडबड खडबड हुसकले. काखे कडासन आड पडे, खडबड खडबड हुसकले. अर्थ, आंतरिक शुद्धी वाचून ज्याने नुसती वेश धारण केला आहे त्याची फजिती होते. याविषयी महाराज काही गोष्टी सांगतात. ते म्हणतात, एक ब्रह्मचारी आहे. त्याच्या काखेत त्याने हरणाचे कातडे धारण केले होते. चालताना ते खाली पडले आणि त्याच्यावर पाय पडून आवाज झाला. आपल्याजवळ असणाऱ्या वस्तूबद्दलसुद्धा माणूस निष्काळजी असतो. असला निर्लज्ज फजितखोर इथे आला आहे. त्याचीही देवा तुम्ही काहीतरी दाव दाद द्या. पुन्हा विनवितो की त्याच्याकडे लक्ष द्या. तो ब्रह्मचारी म्हणत आहे की या ठिकाणी देहूमध्ये सर्वजण तोंडाने रामराम म्हणतात आणि स्वकर्माचरण कोणीच करत नाही. तो असेही म्हणत आहे की जे हरिभक्तांच्या पाया पडतील त्याचे सर्वस्व लुटाने लुटावे. महाराज म्हणतात, असे ज्याचे मत आहे ते संसार व परमार्थ या दोन्ही ठिकाणी फजित झाले आणि कळाहीन झाले. शुद्ध चित्त न होता त्याने नुसता वेश धारण केला आहे. त्याची विटंबना होते आणि त्याचे सर्वस्व नष्ट होते. गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.